संदर्भात काय म्हणणार बोला. आपण साहेबाला निवेदन दिलेलं आहे, त्या संदर्भात काय म्हणणार?
निवेदन वगैरे काही दिलेलं नाही. आम्ही गुन्हा दाखल करीत होतो. माननीय ॲडिशनल साहेब खैरे साहेबाशी, SP साहेबाशी बोलणं झालं, PI साहेबाशी बोलणं झालं आणि सदर घटना जी परवा दिवशी महाराजाकडून जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने, जाती तेढ निर्माण करण्याच्यावर कायदा सुव्यवस्था बिघडेल याचं या उद्देशाने जे आमचे धर्मगुरू पैगंबर साहेब आणि पवित्र कुराणाच्या विरुद्ध जे बोलण्यात आलं त्याच्यात आमचे भावना दुखवले गेले आणि त्याच पद्धतीचा प्रकार शेवगाव शहरामध्ये अक्षय संजय खोमणे यांनी त्याच्या मोबाईल स्टेटसवर ठेवून आणि कुराणाची प्रत स्टेटसवर ठेवून परत धार्मिक भावना आणि गावामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर आम्ही रीतसर साहेबांना भेटून आणि गुन्हा दाखल करण्याचं त्यांना सांगितलेलं आहे का त्याच्यावर योग्य ती कारवाई करावं, कायदेशीर कारवाई करावं आणि आमच्या भावना जे आहेत त्याला न्याय द्यावा, एवढी त्यांच्याकडून अपेक्षा केलेली आहे.
साहेब काय म्हणले मग त्या संदर्भात बोलले ना?
100% मी त्याच्यावर कारवाई करेल म्हणून साहेबांनी साहेबांकडून आश्वासन दिलेलं आहे.
आश्वासन
ते वरिष्ठाशी सुद्धा ते बोललेले आहेत आणि त्याच्यावर ते प्रिव्हेंटिव्ह ॲक्टनुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे.
येईल.